Sawantwadi त 3.60 गुंठे जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामधील सुंदरवाडी म्हटल्या जाणाऱ्या सावंतवाडी तालुक्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 3.60 गुंठे जागा आणि बंगला अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी सावंतवाडी तालुक्यामध्ये पूर्णपणे रेडीमेड प्रॉपर्टीचं बघत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव निरवडे, तालुका सावंतवाडी, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मळगाव बाजारपेठापासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून आपला हा 3.60 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळेच आपला साधारण 900 स्क्वेअर फुटाचा 2 BHK bungalow आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की सराउंडिंग समोर झालेल्या एरियामध्ये पण पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि आजूबाजूला घरं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी एंट्री घेतल्यानंतर आपला मिळतो आपला पूर्ण आहे 3.60 गुंठ्याचा N.A Plot. मित्रांनो, पूर्ण एक क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा पूर्ण Plot आहे. मित्रांनो, आपल्या पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील करण्यात आलेले आहे आणि काही नारळाच्या झाडांची लागवड देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेमध्ये असलेल्या बंगलोबद्दल माहिती विचाराल तर साधारण 2015-16 आपले बांधकाम आहे आणि एकूण 900 स्क्वेअर फुटाचा 2 BHKचा आपला Bungalow आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये इलेक्ट्रिसिटी स्वतंत्र लाईट मीटर घेण्यात आलेले आहे आणि पाण्याची तुम्हाला तर पाण्यासाठी मित्रांनो संपूर्ण सोसायटीची एक स्वतंत्र विहीर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्या विहिरीद्वारे आपल्या सर्व प्लॉट्सला या ठिकाणी पाणी सप्लाय होत आहे. मित्रांनो, आपली प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी आहे, पण आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपली प्रॉपर्टी पूर्णपणे मेंटेन ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर अजिबात वाटणार नाही की आपली रिसेल प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही Konkan मध्ये स्वतःचे एखादे जर घर बघत असाल ते पण देखील सावंतवाडी तालुक्यामध्ये, तर आपल्यासाठी अतिशय उत्तम असा आपला हा ऑप्शन आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पुन्हा ईस्ट वेस्ट फेसिंग आपला Bungalow आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतोय तो आपला हॉल. मित्रांनो, कॉम्पॅक्ट मिड साईज आपला हॉल आहे, पण चांगल्यापैकी स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, खाली तुम्हाला एक बेडरूम आहे आणि फर्स्ट फ्लोअरती एक बेडरूम या ठिकाणी उपलब्ध आहे. समोर स्टेअरकेस आहे आणि स्टेअरकेस खाली देखील चांगली जागा आहे आणि तुम्ही समोर पाहू शकता की मोठ्या विंडो आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्या घरात ते व्हेंटिलेशन आणि हवा देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी खेळती राहणार आहे. तुमचे कलर काम म्हणा किंवा फ्लोरिंग काम म्हणा, हे चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. स्टेअरकेस आहे, स्टेअरकेस खाली जागा आहे ज्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही मशीन किंवा तुमचं इन्व्हर्टर देखील ठेवू शकता.
मित्रांनो, हॉलमधूनच पुढे गेल्या पाहू शकता की समोर बाजूस टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे वळल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला किचन उपलब्ध आहे. म्हणजे चांगला आणि स्पेसेस असा किचन आपल्याला उपलब्ध आहे. किचनमध्ये देखील तुम्हाला स्टोरेजसाठी जागा आहे, फ्रीजसाठी देखील व्यवस्थितपणे जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की समोरच आपल्याला मिळतो आपला टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इंडियन बाथरूम उपलब्ध आहे आणि सोबत तुम्हाला वॉशरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, टॉयलेट बाथरूम बघितल्यानंतर इथूनच पुढे गेल्यानंतर आपल्याला मिळतोय तर आपला बेडरूम. बेडरूम देखील पाहू शकता की चांगला आणि मिड साईजचा बेडरूम आपल्याला उपलब्ध आहे आणि बेडरूमला देखील तुम्ही विंडो चांगल्यापैकी पाहू शकता. कलर काम आहे आणि फ्लोरिंगचं काम देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, चांगले आणि स्पेस असे छोट्या साईजचा आपला हा Bungalow आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर आपण स्टेअरकेस आहे आणि स्टेअरकेसवरून वरती जाताना आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे कलर काम देखील करण्यात आलेलं आहे आणि वर या ठिकाणी देखील आपल्याला एक विंडो उपलब्ध आहे. मित्रांनो, स्टेअरकेसला आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे फ्लोरिंग देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, इथूनच वर आल्यानंतर समोर जाऊन पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतोय आपला अजून एक बेडरूम. मित्रांनो, आपला मास्टर बेडरूम आहे आणि या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्यापैकी कलर काम करण्यात आलेले आहे आणि त्याला लागूनच आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ मळगाव बाजारपेठ आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Sawantwadi शहर किंवा मुख्य बाजारपेठ म्हणा हे देखील आपल्याला फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा 3 किलोमीटर आहे आणि Sawantwadi रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ह्या रस्त्याला लागून आपला हा 3.60 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळे आपल्याला पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये असणारा 900 स्क्वेअर फुटाचा 2 BHK bungalow आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 45 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, आपल्याला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीवर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.